Audio Jungle. Audio Jungle.
राजर्षी शाहू शिक्षण संकुलात दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ. मराठा समाज सेवा मंडळ संचलित राजर्षी शाहू शिक्षण संकुल, विडी घरकुल, सोलापूर येथे इयत्ता दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मनोहर सपाटे, संस्थेचे जनरल सेक्रेटरी व माध्यमिक शालेय समितीचे चेअरमन महेश माने, प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पारडे, शहर वाहतूक पोलीस हवालदार विजय पौळ, मुख्याध्यापक उदयसिंह पवार, संतोष वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पारडे, हवालदार विजय पौळ यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. त्यांनी विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम व रस्ते सुरक्षाविषयी माहिती देत पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी शुभांगी नांदुरकर यांनी केले, तर आभार विलास माळी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.